ટીવી મરાઠી ટ્વેન્ટી ફોર ન્યૂઝ અરુણાવતી ધરણ પરિસરથી ભોઈ સમાજા શોષણા આક્રોશ રસ્ત્યાવરણ આમચે સ્વાગત કરનારે ભોઈ સમાજાધ્ય પણ ડોડ્યાંત વેદને ઇતિહાસ અને ત્યામાગે દડે એક થરારક વાસ્તવ અરુણાવતી ધરણ પરિસરત સુરુ આ સર્રાસ અન્યાય અને સની શોષણ आमच्या टीमला भोई समाजाचे काही बांधव भेटले आमचे स्वागत झाले पण संवादात समोर आले एक धक्कादायक वास्तव सांगितले की अरुणावती धरणावर सध्या मुंबईच्या एका ठेकेदाराच्या अनधिकृत कब्जा आहे धरण परिसरात खाजगी सुरक्षा रक्षक गस्त घालतात भोई समाजातील व्यक्ती धरणात मासेमारी करण्यासाठी उतरले तर त्यांना मारहाण केली जाते मासे पकडायचे असतील तर ठेकेदाराची परवानगी घ्यावी लागते आणि ती परवानगी मिळाली तरी न्याय नाही सत्य परिस्थिती अशी आहे ठेकेदार हे मासे आणि झिंगे तब्बल बाराशे रुपये किलोने विकतो पण भोई समाजाच्या लोकांकडून तेच मासे फक्त एकशे तीस रुपये किलोने खरेदी करतो हाँ के नाही हा केवल अन्याय नहीं हा सरल सरल शोषण है आता है सहन होना नहीं ठेकेदाराच्या या गुंडगिरी आनन्या वाठी मोठे आंदोलन उभार ये नार आहे। भोई समाजाला त्यांचा हक्काचा न्याय मिले पर्यत हा लड़ा सुरूच राहल आम ही झुकना नहीं आम ही थाम बनार नहीं जे भी मराठी 24 फोर न्यूज साठी खास रिपोर्ट मित्रों तुम्हें आम टीवी मैराथी न्यूज या पोर्टल वर संपूर्ण बातम्या वाचू शकता आणि आमचे युट्यूब चॅनल टीव्ही मराठी ट्वेंटी फोर न्यूज लाईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका तुमची मदत ही आमच्यासाठी मोठी मदत आहे मच्छीला भाव नाही किलो किलो मग तुला कवा पाचशे कवा चारशे शिकार आणि ते किती किती मच्छी पोटी एका मच्छी मागे किती भेटते पन्नास रुपये किलो भेटते पन्नास किलो पन्नास किलोची मच्छी बाजारात काय भाव आहे एकशे पन्नास एकशे पन्नास पकडता तुम्ही आम्हाला तुम्हाला पन्नास झिंग्याला झिंग्याला आम्हाला एकशे तीस आहे झिंग्याला बाराशे तेराशे हे आहे अवस्था म्हणजे जातीच्या नावानं विभागता आलं पण हक्काची लढाई लढता येत नाही कारण आम्हाला धर्म आणि जातीची लढाई लढवणं शिकवलं हे हक्काची लढाई संपली ना झिंग्याचे भेटणार एकशे तीस आणि ते कमावणार बारा असे म्हणजे मरणार हे आणि कमावणार ठेकेदार हे ठेकेदारी पद्धत सुरू झाली आहे देशामध्ये बटेंगे तो कटेंगे नाही काटणेवाली की अवस्था निर्माण की आहे आणि याला आमचा विरोध आहे त्याच्यासाठी आम्ही लढतोय खर तर बाजून तुम्हाला हे धरण दिसतं हे एवढं मोठं धरण आहे जे पाणी आलं ना हे शेतकऱ्याच्या शेतातून आलेलं आहे त्याचं नुकसान झालं तर आजूबाजूच्या लोकांचं लोकांना नुकसान होतं जमिनी पण आजूबाजूच्या लोकांच्या गेल्या पण या धरणावर मुंबईचा ठेकेदार माच करतो मजा करतो प्रचंड पैसे कमावतो म्हणजे पहिले पाण्यावर आणि पाण्यावरचा धंदा हा भोई समाजाचा कोळी समाजाचा समाज यांचा होता पण पंच्याहत्तर वर्षात आम्ही काय घेतलं काय मिळवलं तर पंच्याहत्तरच्या वर्षामध्ये सरकार बदलली बदलून बदलून सारखे सगळे सरकार बदलवले आणि यांनी मच्छीमारच बदलून टाकला याच्यावरचा धंदा करणारा माणूसच बदलून टाकला छोटे छोटे मच्छीमार गायब करून टाकले आणि ही सगळी धरणावरची शेती म्हणजे भोई समाजाची कोळी समाजाची त्याच्यात आता ठेकेदार येऊन बसवला हो आता या धरणावरचं मालकी हक्क ठेकेदाराला तो प्रचंड पैसे कमावतं आणि परंपरेनं आयुष्यात प्रत्येक पिढ्या पिढ्यानं त्याच्यावर धंदा करणारा भोई समाज मात्र पाय घासून घासून मरत आहे गावाच्या किनारपट्टीवर नदीच्या किनारपट्टीवर पाहिलं तर भोई समाजाचे घरं असतात ते कसे जगतो तुम्हाला माहीत आहे एकाय भोयाजवळ काय असन भोई समाजाजवळ दोन तीन भोई समाज जर सोडले लोक तर त्याच्याजवळ शेती असत नाहीतर पंच्याहत्तर टक्के लोकांकडे शेती नाही आहे हेच त्यांची शेती आहे ना आणि हे शेती हद्द हे हळप केली ठेकेदारानं म्हणजे आमचे मंत्री आमचे आमदार आमचे खासदार तिथे पाठवले हे शेती माझ्या भोई बईसमाजानं वापरता या पाहिजे होती पण हे ठेकेदाराच्या घशात घातली कारण कमिशन भेटलं आणि एका कमिशनावर लाखो भाई समाजाच्या पुऱ्या आयुष्याचा चुराडा चुराडा करून टाकला आणि म्हणूनच आम्ही म्हणतोय का त्याचं एक धोरण आखलं पाहिजे खरा खुरा मच्छीमार हा जगला पाहिजे त्याचं आयुष्य आणि परंपरा त्याच्यावर गेली त्याच्यापासून तुम्ही ते हिसकून घेतलं जसं आदिवासीपासून वन हिसकून घेतले मेंढपाळापासून वन हिसकून घेतले दुधा दूध उत्पादक शेतकऱ्यापासून दुधाचा सगळा सत्यानाश केला अनुभव आम्ही पाहतोय करप दूध बाजारात आलं म्हैस जेवढी दूध घेत नाही त्याच्यापेक्षा जास्त आम्ही पाहतोय भेसळयुक्त दूध यायला लागलं जिथं नाही तिथं मरण्याची व्यवस्था निर्माण केली भीती उद्याची आहे आमच्या जिल्हा परिषदेच्या शाळा आता कंपनीकडे जाईल आरोग्य व्यवस्था कंपनीकडे जाईल शेतीसुद्धा तेच हाल होणार आहे याला कंटाळून शेती विकली पाहिजे आणि पुन्हा धरणावर जसा ठेकेदार आला तसा शेतीवरही ठेकेदार आला पाहिजे असे षडयंत्र आहे त्याच्यासाठी हे पदयंत्र आहे